तर मगाशी आपले एक सर, दोन सर आले होते, त्याच्यानंतर अजून एक सर आलेले आहेत. तर आता ते सर कुठून आलेत आणि ते आपल्या ग्रुपमध्ये कधीपासून आहेत, मगाशसारखं ज्या सरांनी सांगितलं होतं तसंच हे सर तुम्हाला सांगतील ते कुठून आले, आपल्या ग्रुपमध्ये बघितल्यानंतर काय वाटते त्यांना, रिझल्ट वगैरे काय, कोणाचा विश्वास कसा वाटला किंवा कधीपासून आहेत ते जाणून घेऊया. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
संदीप बनकर, मी नाशिकवरून आलो आहे आणि यांच्या ग्रुपमध्ये जवळजवळ मी 2-2.5 वर्षापासून आहे. आणि रिझल्ट खूप चांगला आहे, म्हणून मी परत नंतर सेकंड वेळेस हे औषध मागवलं.
म्हणजे याच्या आधी पण मागवलं होतं का तुम्ही?
याच्या आधी मी हृदयविकारावर मागवलं होतं. त्याचा पण इफेक्ट चांगला आहे.
मागवलं होतं का? अरे वा, म्हणजे मला वाटलं फर्स्ट टाइमच भेटतोय आपण.
नाही, आणि सेकंड टाइम आता मी हे औषध मागवलं.
अच्छा, हृदयविकारावर मागवलं होतं तुम्ही जे औषध, तर त्याचा म्हणजे काय वाटला रिझल्ट तुम्हाला?
हो. त्याच्यात बी चांगला रिलीफ मिळतोय. ते तेव्हा पण असं होतं की पहिले मला खूप जास्त प्रमाणात असं धडधड व्हायची छातीमध्ये, किंवा थोडंसं छाती अशी घट्ट पकडल्यासारखी वाटायची.
धडधड व्हायची का?
आता पूर्णपणे मोकळं झालं, जेवण चांगलं पचन होतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लिअर झालं.
कधीपासून होता हृदयविकाराचा त्रास?
ते मला जवळजवळ असं 2-3 वर्षापासून होता.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकच कोर्स केला ना फक्त?
हो, एकच कोर्स केला. आता सेकंड कोर्स नंतर मागवणार आहे, पहिले म्हटलं हा पूर्ण झाला का नंतर तो मागवू.
चालेल चालेल सर, धन्यवाद तुमचा रिझल्ट कळवल्याबद्दल. किती दिवसात रिझल्ट भेटला तरी तुम्हाला?
तरी एक 15 ते 20 दिवसात.
15 ते 20 दिवसात. ओके, धन्यवाद.